मंडळी, आपल्या घरामध्ये जर साडेसाती असेल तर या साडेसातीमुळे आपल्या घराची प्रगती होत नाही. रात्रंदिवस घरामध्ये ताणतणाव राहतो, घरामध्ये चिडचिड होते, घरातल्या कुटुंबातल्या माणसाची कामं होत नाहीत. आपण जे काम हातात घेऊ त्या कामाला यश मिळत नाही, कष्ट करूनही आपल्याला फळ भेटत नाही, म्हणून आपण हताश होतो आणि हताश झाल्यामुळे आत्महत्येसारखे पर्याय आपण निवडत असतो. आणि या साडेसातीमुळे माणूस सतत ताणतणावात असतो. असं वाटतं की आपल्याकडे येणारे प्रगतीचे द्वार सगळे बंद झालेत, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी अनेक अडचणीचा वर्षाव झालेला आहे आणि हे सगळं होतं साडेसातीमुळे. साडेसातीमुळे माणूस डिप्रेशनमध्ये जातो, ताणतणावाखाली राहतो आणि माणूस प्रसन्न राहत नाही. मग या सगळ्या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करत असतो. तर मंडळी, या साडेसातीपासून जर आपल्याला सुटका मिळवायची असेल तर उद्या श्रावण सोमवार आहे. या श्रावण सोमवारानिमित्ताने आपल्याला एक उपाय करायचा आणि उपाय साधा सटीक आहे. या उपायाने नक्कीच तुमची साडेसाती दूर होऊन जाईल आणि त्या ठिकाणी शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहील. तर उपाय अगदी साधा सोपा आहे आणि भगवान शंकराच्या महादेवाच्या संबंधित आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या घरावरली साडेसाती कायमची दूर होऊन जाईल. फक्त हा उपाय त्याच्यासाठी तुम्हाला करायचा आहे. मग रामकृष्ण हरी मंडळी, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या जीवनावरल्या अडीअडचणीवर आपण उत्तर देण्याचा आणि त्यांना उपाय सांगण्याचं काम करत असतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी बघा, या साडेसातीचा प्रकोप सगळ्यांनाच येतो. आयुष्यामध्ये सगळ्यांच्याच वाट्याला साडेसाती येते. तुम्हाला माहिती आहे, प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक उद्या होणार होता, तर त्या राज्याभिषेकाऐवजी त्यांना वनात जावं लागलं. हरिश्चंद्र नावाच्या राजाच्या बायकोला डोंब्याच्या घरी पाणी भरावं लागलं. म्हणजे ही साडेसाती फार भयंकर असते. या साडेसातीमुळे अनेकांना त्रास झालेला आहे. या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, परंतु साडेसातीपासून काही सुटका होत नाही. मंडळी, साडेसातीची जी देवता आहे त्या देवतेचं नाव आहे शनिदेव. या शनीची जी साडेसाती असते ना, ही फार भयंकर असते. याच्यामुळे आपल्या जीवनातल्या प्रगतीची द्वारं कायमची बंद होतात. आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण भासते, आर्थिक अडचणीचा आपल्याला सामना करावा लागतो, घरामध्ये ताणतणाव होतो. या सगळ्या गोष्टी साडेसातीमुळे होत असतात. तर मंडळी, या साडेसातीपासून जर आपल्या सुटका मिळवायची असेल तर आपल्या गावातलं जे भगवान शंकराचं मंदिर आहे, उद्या श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे, या निमित्ताने हा उपाय आवर्जून करा. मंडळी, भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आणि काळे तीळ आहेत बघा, काळे तीळ हे शनिदेवाला आणि भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहेत. या काळ्या तिळाची शिवमूठ भगवान शंकराच्या समोर आपल्याला व्हायची. शिवमूठ भगवान शंकराच्या डोक्यावरती आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. दुसरं म्हणजे पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून आपण भगवान शंकराच्या शिवपिंडीवर सुद्धा अर्पण करू शकतो. असं केल्याने आपल्याला जी साडेसाती लागलेली आहे, जो दोष लागलेला आहे तो कायमचा निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहील. तर मंडळी, हा उपाय अगदी साधा सोपा, याला कुठलाही खर्च लागत नाही. हा उपाय तुम्ही आवर्जून एकदा करून पहा आणि जर तुम्हाला हा उपाय आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. रामकृष्ण हरी.